एवढं तुम्ही लक्षात ठेवा, कारण 2-3 विषय झालेले आहेत. खाऊन जाते गाव आणि जयंत पाटलाचं नाव. बरोबर आहे? 2 मिनिटं स्पष्ट बोलतो मी. आज महापालिकेच्या इलेक्शनमध्ये सगळ्या उमेदवारांची आमची तक्रार आहे की आमचा पराभव काँग्रेसमुळे झाला. काय तुम्ही तुमचे लोक असतील, काही हिची लोक असतील, काही त्यांची लोक, मला डिटेल काही बोलायचं नाही. ही एक मळमळ कार्यकर्त्यामध्ये आहे, ह्याचंही तुमच्या भाषणात मला उत्तर आलं पाहिजे. दुसरं, पाणी प्रश्न 70 TML सुद्धा आपण उद्घाटन होतो, त्यावेळी सगळं साहेबांच्या याच्यावर कारण नसताना तुम्ही बोलला, ही चूक तुम्हाला मान्यच करावं लागेल. जात्यात आणि सुपात पुन्हा आम्हाला यायला लागणार आहे, तुम्हाला यायला लागणार आहे. तर ह्याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे, त्याचे उत्तर देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, झारीचा शुक्राचार्य म्हणून काढलं तुम्ही काय, तर तुम्ही विश्वजित कदमांचं समर्थन केलं की मी तुम्हाला म्हटलेलं नाही, राहिलं कोण, याचे उत्तर देणं गरजेचं आहे. अहो, जनता काय खुळी नाहीये, जनता खुळी नाही. आम्ही छाती तोडून सांगतो, फाडून दाखवतो. एकदा जयंत पाटलाचा शब्द म्हणजे शब्द, आम्ही मागे पडणार नाही. रात्रंदिवस मेहनत करू. अरे असे 56 नागाले फिटून गाडी ताकद आमच्यात आहे, तुम्ही तसं काय घाबरू नका. दिल खोलपणे साहेबांशी तुमचं काय असेल ते झालं पाहिजे. आमचा एकही मावळा, एकही सैनिक त्या साहेबांच्या शब्दाच्या पुढे नाही आहे. आम्ही स्पष्ट बोललो, होतं तर होतं, नाही तर नाही होत म्हणून सांगू. आम्हाला भाजप काढायचं आहे, तुम्हाला निवडून आणण्याची आमची खाज आहे, आमची खाज आहे. काय याचा अर्थ की आम्हाला तुम्हाला निवडून आणायचं आहे, भाजपला काढायचं आहे. आज देशाचं वाटोळ कोणी केलंय तर भाजपने केलेलं आहे. आज 150 आमदार सगळे खासदार येतील का नाही यांची शक्यता सांगता येत नाही. नुसतं आहे की आज 5 राज्यामध्ये एक ठिकाणी सगळं त्यांची सत्ता आलेली नाही. महिला सकट चप्पल घेऊन उठते अशी भाषा त्यांच्या तोंडातून येते. त्यांचे ठेवलेले सकट पैसे त्यांनी काढून घेतलेले आहेत. नवऱ्याला चोरून मोरून काय काय ठेवलेलं असतंय ते सगळं नोटाबंदीमध्ये बाहेर आले. हा कुठली गोष्ट त्यांची खरी नाही आहे. या सगळ्याची तळमळ म्हणजे आम्ही तुम्हाला निवडून आहे. तुमचं नशीब खरोखर चांगलं आहे की तुम्हाला राजू शेट्टीने तिकीट दिलं, बरंच त्यांच्या मागे लागले होते. आणि हे तुम्हाला आता कसं म्हणजे एकावर 3 फ्री म्हणतात नाही, तसं 3 पक्ष तुम्ही एकटा फ्री आहे.
तुम्हाला राष्ट्रवादी साथ आहे, त्यात तुम्ही शंका घेऊ नका. शंका का घेऊ नका, तर आमच्या नेत्यांना म्हणा, आमची पहिला काल मिटिंग झाली, आमच्या तळमळ होती, आम्ही एकमेकावर आरोप केले, बोललो असं झालं तसं झालं. एक फोन आल्याला सगळी आम्ही फौज आमची तयार झाली तुमच्या पाठी उभं राहायला. तुमचा मुळातचा पक्ष आहे काँग्रेस, ते आहे. आणि परत आता तुम्ही बोनस घेतलाय राजू शेट्टी साहेबांचा, महेश खराडे, अरे असली फळी असताना तुमचा पराभव होणं शक्य नाही. तुम्ही काळ्या दगडावर चिरे खाली म्हणून सांगितलंय तसं तुम्ही लिडिंग नाही तर निवडून येणार आहे. आणि हे लीड जर याच असेल तर तुमच्या भाषणामध्ये जयंत पाटलाबद्दलची जी लोकांची तक्रार आहे, आमची तक्रार आहे, ही तर सगळ्यांना बसलेल्यांची तक्रार आहे, त्याचं समर्थक उत्तर देणं बी गरजेचं आहे. आणि भविष्यात तुम्ही साहेबांना डिवचायचं नाही. तुम्हाला काय आहे ना स्पष्ट तुम्ही बघा, कारण ते कसं शिवसेनेगत झाले हो, बरोबर आहे का? तर तुम्ही काय जर झालं साहेबच हे साहेबांनीच केलं, अहो हे मनात तर काढा. तुम्ही एक पाऊल पुढे आला तर साहेब तीन पावलं पुढे जाणारा माणूस आहे. तुम्ही अजून अजमोल नाही, कारण तुम्ही नुसतं लोकांचं ऐकताय आणि कान स्ट्रॉंग ठेवा. कोण बी सांगू दे ना काय, साहेबांनी एकदा शब्द दिला तर तो दिलाच, हाय ते हाय आणि नाही ते बरोबर आहे ना? तर तुम्हाला विजयाची संधी आलेली आहे, नशीब तुमचं चांगलं आहे. तुम्ही साहेबांच्या बाबतीत जे झालं गेलं काय असेल ते तुमच्या मनात तुम्ही सगळ्या जगात जाहीर करावं. आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी पळायला आहे. तुमच्याकडनं आम्हाला काही अपेक्षा नाही. आमच्या साहेबांना लढ म्हटलं ना, रात्रंदिवस लढायची तयारी आहे. तुमचा दुवा आणि आमचा दुवा एकच माणूस आहे, सचिन जगदाळे. एवढं लक्षात ठेवा, बरोबर आहे ना? ठीक आहे.